महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
हे आहेत kishorsalokhe.
बोला दादा, या मायला चहा आता ताजा गेला, ताजा या मायला ताजा ताजा प्यायचा आणि आनंदी राहायचं. आमची आई म्हणती गवती चहा प्यावा तर किशोर दादाच्या शाहू मैदान जवळ मिळतो तो.
सध्या देशात चहावाल्यांची प्रचंड क्रेज पाहायला मिळते. अगदी डॉली चहावाल्यापासून ते कोल्हापुरातील kishorsalokheपर्यंत. होय, kishorsalokhe जसा डॉली चहावाला आपल्या चहा तयार करण्याच्या हटके स्टाईलनं प्रसिद्ध आहे, तसाच कलानगरी म्हणून ओळख असलेल्या कोल्हापुरातील kishorsalokhe हा नेते, अभिनेते आणि त्यांच्या आवाजात स्पेशल गवती चहा विकणारा म्हणून सध्या चर्चेत आलाय. सनी देओल, शरद पवार, नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे, दादा कोंडके, निळू फुले यांचे लीलया आवाज तो काढतो. त्याची ही मिमिक्री पाहत कोल्हापूरकर चहाची तलब भागवत आहे. कोण आहे kishorsalokhe आणि कशी आहे त्याची कला, चला तर मग जाणून घेऊयात. कोल्हापूरच्या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या खासबाग मैदान बस स्टॉपवर उभं राहिल्यावर तुमच्या कानावर जर एखाद्या बॉलिवूड अभिनेत्याचा किंवा राजकीय नेत्याचा आवाज कानावर पडला तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही, कारण हा आवाज आहे kishorsalokhe यांचा, जो आपल्या अफलातून मिमिक्रीने आणि आवाजाने संपूर्ण कोल्हापुरात प्रसिद्ध झालाय. गेल्या अनेक वर्षांपासून तो खासबाग परिसरातील चहाचा छोटासा व्यवसाय करतो आणि कोल्हापूरकर चहा पीत kishorsalokhe यांच्या कलेचा आस्वाद घेतात. कसा ते पहा.
अरे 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 अरे. पाहुणं पाहुणं चहा तयार झाला, तुम्ही चहा पिऊन जायचं. आवडला नाही तर मला सांगायचं, नाहीतर रातच्याला वाड्यावर येणार आणि समध्यांच्या नाकामध्ये चावत.
हाँ, कलम वाली बाई कहती थी क्रांति लाना चाहती थी, गवती चाय पियो को सबको कहती थी. कौन सुना? हाँ, मैं सुना, कुत्ता चाय पी के जा रहा हूँ. मरो सालो मरो, दूसरा चाय पियो मरो.
अध्यक्ष महोदय, महालक्ष्मी मंदिर या आपल्या टपरीपासून जवळ आहे. रोज सकाळी अध्यक्ष महोदय इथून भाविक जातात, गवती चहाचा बोर्ड वाचतात आणि गवत्याची गवती चहा पितात. गवती चहा इतका आवडतो की अध्यक्ष महोदय दर्शन झाल्यानंतर पुन्हा गवती चहा आपला पिऊन जातात अध्यक्ष महोदय. ए गंगे, गवती चहा तयार झालाय, तू पिती का मी सगळा संपू? आ?
नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे, निळू फुले यांसारख्या बॉलिवूडच्या दिग्गज अभिनेत्यांच्या आवाजाची हुबेहूब नक्कल करून तो ग्राहकांना थक्क करतो. एवढंच नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, बाळासाहेब ठाकरे अशा राजकीय नेत्यांचे आवाज आणि त्यांच्या भाषणांच्या ठेक्याची अचूक नक्कल करून तो उपस्थितांना खळखळून हसवतो. त्यांच्या या कलेमुळे त्यांचा चहाचा स्टॉल हा स्थानिकांसाठी आणि पर्यटकांसाठी एक खास आकर्षण ठरतोय. कोल्हापुरात चहावाल्यांची काही कमी नाही, पण kishorsalokheच्या टर्निंग पॉइंटवर आलेला प्रत्येक ग्राहक हा आनंदी होऊन परत जातो.
नमस्कार, अ, माझं नाव किशोर पांडुरंग साळोखे. अ, शाहू मैदान बस स्टॉप शेजारी बालगोपाल तालीम समोर आपला गवती चहा या छोटासा चहाचा स्टॉल आहे.
गेली आता आठ वर्ष आम्ही ही सेवा गिरायकांना देतो. ही सेवा देताना की आमचे वेगळेपण म्हणजे आमच्या चहा गाडीचं वेगळेपण म्हणजे मी ते कस्टमर चहा घ्यायला येतो तर त्यांना मी वेगवेगळ्या कलाकारांच्या किंवा हिरोंच्या असे नकला करून त्यांना मी चहा देतो, तर त्यांनासुद्धा ते आवडतं. आणि आम्ही एक गाडीवरती एक ले- हे लिहिलेलं आहे वाक्य, मूडचा टर्निंग पॉईंट. मग नवीन जे कस्टमर येतं ते विचारतं हे मूडचा टर्निंग पॉईंट म्हणजे काय. मग त्यांना मी आवाजात काढून दाखवतो आणि आवाजात काढून दिल्यानंतर चहा देतो, तर चहासुद्धा चांगला असतो. मग त्यांना समजून जातं की मूडचा टर्निंग पॉईंट लिहिण्याचं मागचं कारण ते काय आहे. म्हणजे इथं आल्यानं लोकांचा मूड चेंज होतो. आठ वर्ष वर्षापूर्वी ज्यावेळेला आम्ही हा व्यवसाय सुरू केला त्यावेळेला नवीनच आपले हे असल्यामुळे कस्टमर पण आपल्याकडे येत नव्हतं की बाबा कसं कसं येणार, की आपल्या चहाची क्वालिटी त्यांना माहीत नव्हती की कसा चहा आहे काय आहे. मग महिन्याकाठी आमचा उदरनिर्वाह कसा तरी अं, त्या थोडेफार पैसे मिळत होते त्या आम्ही व्यवसाय म्हणजे करून करून कसं तरी घर आम्ही सांभाळलं. त्यानंतर तसं आम्ही जिद्द सोडली नाही आणि काही दिवस गेले, काही महिने गेले, काही वर्ष गेले, हळूहळू कस्टमर वाढत गेलं, कस्टमर वाढत गेले, वाढत गेले. आम्ही एक गवतीचाचा एक पॅटर्न निर्माण केला आणि गवतीच्या लोकांना एवढा आवडत केला, मग आम्ही त्यामध्ये प्रावीण्य मिळवलं गवतीच्यामध्ये. आणि आज गवती चहा इतका प्रसिद्ध झालेला आहे की त्या गवती चहावर आम्हाला जवळजवळ आता भरपूर आता क- आमचा चहा खपतो. महिन्याला एक पंधरा वीस हजारपर्यंत आमचं बिझनेस होतो. उन्हाळ्यामध्ये थोडं कमी होतं, पण पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये जास्त होतो आणि चांगले पैसे आम्हाला एक अ, या व्यवसायातून आम्हाला मिळतात.
किशोर साळोखेचा प्रवास अत्यंत खडतर आणि प्रेरणादायी आहे. लहानपणी त्याने वडिलांचं छत्र गमावलं आणि शारीरिक व्याधींमुळे त्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागला. सुरुवातीला सोनार काम करत होता, पण या कामामुळे संधिवाताचा त्रास जाणवू लागला. डॉक्टरांनी हे काम बंद करण्याचा आणि दुसरं काहीतरी करण्याचा सल्ला दिला. अशा प्रतिकूल परिस्थितीत किशोरने हार न मानता नव्या मार्गाचा शोध घेतला. त्याने चहाचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि कोल्हापूरच्या छत्रपती शाहू खासबाग मैदान परिसरात मूडचा टर्निंग पॉइंट नावाने चहाची गाडी सुरू केली. या भागात चहाच्या गाड्यांमध्ये तगडी स्पर्धा होती, त्यामुळे किशोरने आपले मिमिक्रीची कला व्यवसायाला जोडून एक अनोखी ओळख निर्माण करण्याचा मार्ग निवडला. किशोरच्या गाडीवर चहा पिणं म्हणजे थिएटरचा आनंद घेण्यासारखं आहे. त्याच्या मिमिक्रीमुळे दिवसभराचा ताण विसरायला होतो. मात्र यातून किशोरची जिद्द आणि हार न मानता आपल्या व्यवसायाकडे ग्राहक कसे जोडले जातील यासाठी केलेला प्रयत्न दिसून येतो.